बदलापूर येथील अत्याचाराची घटना ताजी असताना सर्वत्र सोशल मीडियावर महिला तसंच युवतींना स्वरक्षणाबाबत जनजागृती केली जात आहे. असं असताना सिडकोतील हेडगेवार चौकात चार ते पाच टवाळखोरांपैकी एकानं पायी जाणाऱ्या महिलेला अश्लील हावभाव करून तिची छेड काढली. या महिलेसह अन्य रस्त्यावरून जाणाऱ्या दोन ते तीन महिलांनी मिळून छेड काढणाऱ्या रोड रोमियोला घेरत यथेच्छ चोप दिला. एरवी छेड काढणाऱ्या टवाळखोरांपासून अंतर ठेवत महिला झालेली छेडखानी सहन करत निघून जातात. मात्र या रणरागिणींनी टवाळखोरांवर चढवलेला हल्लाबोल बघून सर्वांनीच त्यांच्या शौर्य आणि जागेवर अपेक्षित असलेला प्रतिसाद आणि प्रसाद या रोमियोला दिल्यानं उपस्थितांनी त्यांचं कौतुक केलं. महत्त्वाचं म्हणजे या धाडसी महिलांनी चोप देता छेड काढणाऱ्या टवाळखोरांनी या ठिकाणाहून पळ काढला. युवतींच्या या दबंग कामगिरीमुळे त्यांचं सर्वत्रच कौतुक केलं जात आहे. या घटनेचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानं दिवसभर एकच चर्चा सुरू होती. बुधवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास हेडगेवार चौकात ही घटना घडली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे यांनी पोलिसांना सदर ठिकाणी टवाळखोर रोजच महिला तसंच युवतींची छेड काढत असतात, त्यांचा बंदोबस्त पोलिसांनी करावा यासाठी अर्ज देण्यात आला आहे. मात्र या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट अधोरेखित होते की महिलांच्या तसंच युवतींच्या रक्षणासाठी शासनानं कठोर पावलं उचलायला हवी. मेणबत्ती घेऊन किती दिवस निषेध करायचा? शेवटी मेण वितळत जाणार आणि मेणबत्तीही नाहीशी होणार. त्या अत्याचार झालेल्या पीडितेप्रमाणे यासाठीच महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात महिलांबाबत अगदी संवेदनशीलपणे त्यांच्या रक्षणासाठी शासनानं अधिक कठोर कायदे आणि धोरण अवलंबली पाहिजे. म्हणजे एखाद्या महिलेवर किंवा युवतीवर बलात्कार तर सोडाच, पण विनयभंग करण्याचीही कोणाचीही हिंमत होता कामा नये. महिलांनी देखील चूप न राहता त्यांच्यावर झालेल्या चुकीच्या वागणुकीबाबत शक्य झाल्यास जागेवरच प्रतिसाद देणं गरजेचं आहे. तसं शक्य नसेल तर जवळच्या पोलीस ठाण्यात तसंच आपल्या घरच्यांना झालेल्या घटनेचा संपूर्ण क्रम सांगणं गरजेचं आहे. म्हणजेच अशा विकृत मनस्थितीच्या प्रवृत्तीपासून आपला बचाव नक्कीच होईल. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.